इथे आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिव्यासाठी हे अष्टचक्र केलेलं आहे. धान्य पेरलं आहे मी, ह्याच्यामध्ये हळदीची गाठ टाकली आहे आणि सुपारी, हळदी, कुंकू, एक नाणं टाकलेलं आहे आणि अक्षदा टाकलेत आणि हा आपला घट बसवलेला आहे. आणि देवी आईची ओटी पण भरलेली आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे ओटी भरलेली आहे. आपला आपली ज्योत प्रज्वलित केलेली आहे मी आता ही. आता आपली ही ज्योत पौर्णिमेपर्यंत राहणार आहे. ह्या दिव्याला ना वस्त्र बसत नसल्यामुळे मी असं वरती लावले. अशा प्रकारे आपली साधी सिंपल पूजा. हे ह्याच्या खाली पण मी धान्य ठेवले बरं का, ह्याच्या खाली धान्य आहे. आता आपल्याला आरती म्हणायची आहे. आज घटस्थापनेचा पहिला दिवस. माता शैलपुत्रीचा आपल्या सर्वांना आशीर्वाद प्राप्त व्हावा हीच देवी आई चरणी मी प्रार्थना करते. आई जगदंबे चरणी मी प्रार्थना करते. आशीर्वाद कसा आपल्याला फुलं पडतात टपाटप. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आज नवरात्रीचा पहिला दिवस. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आज घट घटस्थापना, आज पहिला दिवस आहे घटस्थापनाचा. आमचा घट वगैरे बसून झालेला आहे. मी बरीच कामं केली आहे आणि आता मी घराच्या बाहेर कुठेच नाही गेले. काही करायचंच नाही आपल्याला. चप्पल पण घाल घालत नाही आहे मी आणि असं जातच नाही बाहेर. काय जायचं कुठं. मग घरची कामं आवरली आणि हा ब्रुनो म्हटलं जर असं काहीतरी करावं तर लुडकन पटकन ब्रुनोमध्ये येते. कारण का माहिती आहे का, आजपासून त्याचं शाकाहारी चालू आहे ना, तर तो त्याचं लक्ष नाही आहे सगळीकडे. <laughs> त्याचं फक्त पोटोबा आणि मग विठोबा. ब्रुनो येतो इकडे, व्हिडिओ काढायला ये. ये बघ तुला इकडे बघ, वरती ये. बसलाय तो, काय आता वरती येणार नाहीये, उठणारच नाही, तो खालीच बसलाय. बा ब्रुनोचा भात सगळा आम्ही कोंबड्यांना टाकला, त्याला दूध आणि भात दिलं. पण ते दूध पण त्यांना द्यायचं नसतं जास्त, पण दिलं दूध भात खातोय तो. तर काय आता माझं पण सगळं लक्ष ब्रुनोकडे लागतं. कारण का ना, तो आता त्याचा आता आहार कमी होणार आहे. जास्त भूक लागली ना मग चपाती द्या, भाकरी द्या, एवढी एवढीशी खातो. पण एक ते दोन दिवस अन्नाला शिवतच नाही, कसलाच काहीच खाणार नाही तो पूर्ण एक तो दोन दिवस. इतका मला ह्याचा वैताग आहे ना, काय सांगावं.
वैताग म्हणजे मला मला हळहळ वाटते एकदम. सो आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. मी तुम्हाला छोटीशी साधी जी घटस्थापना मी तुम्हाला सांगितलेली आहे, तर घटस्थापना कशी करायची ते मी काय केलं माहिती आहे का, आमची एक दुर्डी आहे ना, जर वर्षीला वर्षाला मला तीच असते दुर्डी, मी तीच बाजूला ठेवत असते. ती धुवायची, ओली करते, त्यावर केळीचं पान टाकते, भुसभुशीत माती चाळून टाकली आणि त्याच्यावर पूर्ण म्हणजे असं भरून घेतलं घमेलं, केळीच्या पानावर माती टाकली आणि असं धान्य सगळीकडे टाकलं आणि पुन्हा हलकीशी वरनं माती टाकली, मध्ये घट ठेवला आणि मग धान्य टाकलं आणि मग पुन्हा वरनं हलकीशी माती टा माती टाकली, घटाला वस्त्र बांधलं म्हणजे एक नाडा बांधला असं त्याला, आणि त्याला हळदी कुंकाची बोटं लावायची आणि त्याच्या आतमध्ये सुपारी टाकली, एक नाणं टाकलं, हळदी कुंकू आणि हळदीची गाठ टाकली आणि वरती कलशावरती नारळ ठेवला, खायची पण पानं ठेवली, पण मला आंब्याची पानं ठेवायला फार आवडतात, मोठी असतात ना अशी पसरून जातात, खायची पानं लगेच वाळतील दोन दिवसात. तर मी ती खायची पानं पण ठेवली आणि आंब्याची पण पानं ठेवली, त्याच्यावरती नारळ ठेवला आणि मग आपला देव्हारा काही तयार नाही आहे झालेला बरं का, कारण का हे सगळं तुटणार आहे ना घर, म्हणून आम्ही देव्हारा बनवत नाही आहे. तर माळ घातली घटाला, पहिली माळ देवीला लाल फुलं अर्पण केली, देवीच्या समोर ओटीचं सामान ठेवलं, एक पीस खोबऱ्याचा तुकडा, हळकुंड, जे पाच फळं असतात बदाम वगैरे खारीक खोबरं असं हे ठेवलं आणि एक आज मी मी आज सफरचंद खाल्लं म्हणून देवीसाठी सुद्धा मी सफरचंद ठेवलं आणि मी कस्टर्ड ॲपल पण खाल्लं, पण ते देवीला नाही ठेवलं, मी फक्त सफरचंद देवीपुढे ठेवलं आणि देवीची खणा नारळ आणि ओटी, नारळ नाही फक्त खणा आणि तांदूळ अक्षत असं टाकून देवीची ओटी भरली आणि फुलं वगैरे वाहिली. अशा प्रकारे घट बसवला आणि घटाची आरती घेतली, अश्विन शुद्ध पक्षी अशी, म्हणजे ती आरती मला पूर्ण पाठ आहे, ती आरती घेतली. आणि ह्याच्या आधी माझं पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून मी माझं ते पारायण केलं देवीचं, मी सकाळपर्यंत माझं पारायण झालं. त्याच्यानंतर परत मग हे सडा रांगोळी सगळं केलं आणि त्याच्यानंतर मग घट बसवला. घट बसता बसता बाराच्या आतमध्ये पण घट बसवायचा असतो बरं का, जास्त वेळ करायचं नाही, कारण का सूर्योदयापासनं अकरा बारा वाजेपर्यंत घट बसवावा असं मी सांगते तुम्हाला, मला असं वाटतं आणि म्हणून मी पण तसंच बसवलं आहे म्हणून तुम्हाला सांगते मी. तुम्हीही माझे आपलेच आहात, तुमच्याशिवाय तुमच्याबरोबर मला प्रत्येक गोष्ट शेअर करावीशी वाटते आणि खूप छान छान माझ्या मित्रमैत्रिणी आहेत आणि म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करते. तर अशा प्रकारे मी घट बसवला. नंतर मी एक कस्टर्ड ॲपल खाल्लं आणि एक ॲपल खाल्लं, एक सीताफळ खाल्लं आणि एक सफरचंद खाल्लं. <laughs> आणि ब्रुनोचं काय आज असंच नाही, ब्रुनोचं काही नाही आहे. तर मी ब्रुनोसाठी फक्त भात केलेला, आणि आता मी ह्यांना स्वयंपाक करेन नंतर थोड्या वेळाने. सकाळी मला जास्त काय करणं झालं नाही, त्यांना म्हटलं दूध दही असं काहीतरी खा. आणि दह्यामध्ये साखर टाकून खायची असते बरं का, खाते मी, पण माझं ना दही खाल्लं की माझं डोकं दुखतं, मग नाही खाल्लेलं बरं. मला लस्सी आवडते, फार लस्सी आवडते, पण इथे कुठे लस्सी मी घरी करते तशी मी लस्सी, पण आता लस्सी करायला पण वेळ नाही आहे. पावसाचं वातावरण आहे, काल एकदम पाऊस येता येता राहिला, काय माहिती आमच्या इकडे असं का होतं, शेजारच्या गावावरनं पाऊस जातो आणि आमच्या गावाला पाऊस नाही आहे. तर असो आता काय करता, गेला तर गेला, पण पावसाने यावं, आम्हाला पावसाची फार गरज आहे. तर अशा प्रकारे मी घट बसवला, घट बसवून झालेला आहे आपला, आरती झालेली आहे. संध्याकाळची आरती संध्याकाळी आठ वाजता, आरतीचा टाईम एकच ठेवायचा. सकाळी तर आज उशिरा ठेवली, पण रोज सकाळी आम्ही साडेसातला आठला आरती घेऊ आम्ही, असं म मला वाटतं. तोपर्यंत माझं पण पारायण होतं, यांची पूजा होईल आणि आरती घेऊ. सकाळी आठचा टाईम, संध्याकाळी पण आठचा टाईम आरतीचा, आरती घ्यायची अशा प्रकारे. आणि पहिला दिवस घटाचा, आजचा रंग आहे पिवळा. पण असं मी गेल्या वर्षी इकडे मी काय असं घा मला इकडे असं वेळ भेटत नाही आणि मला नको वाटतं, असे कामं असतात ना, साडी घालून काही कामं होत नाही आहेत. आणि एवढं आती नाही ड्रेस घालून असं इकडे कुठे वा फिरता येत नाही आपल्याला. इथून बाहेर पडताना मी घालते, मुंबईला जाताना वगैरे असं, किंवा करमाळ्याला जामखेडला जाताना तर मी ड्रेस घालतेच आहे, पण इथल्या इथे पण नको वाटतं आपल्याला. कारण का सगळ्यांनी जे सगळे जसे राहतात ना तसं राहायला छान वाटतं आपल्याला, इतरांबरोबर राहायला आवडतं. म्हणून नाही घातला मी. आणि साडी हलकी फुलकी असेल त्या रंगाची तर ठीक आहे. आज माझ्याकडे ही हलकी फुलकी साधारण साडी आहे, तर मी घातलेली आहे पिवळी साडी. आणि आमच्या ब्रुनोला पण येलो शर्ट घालणार होते, पण म्हटलं नको, उगाच कुठून तरी कुत्रे बित्रे आले, धराधरी झाली की तो गुतल त्याच्यामध्ये, म्हणून त्याला मी घातले नाही कपडे. आणि ब्रुनोचे पण मी कपडे मस्तपैकी घडी मारून ठेवलेले आहेत. आज माझा नऊ नऊ दिवसांचा माझा उपवास आहे. आणि असं विचारतात बरं का मला खोदून खोदून इथले आसपासचे, पण मला काय कोणाला असं जास्त विशेष सांगावंसं वाटत नाही आहे. आणि तुम्हाला तर मी सांगणारच आहे, कारण का मी फराळ काही करत नाही आहे नऊ दिवस, मी कधीच काय फराळाचं खात नाही आहे. मी फळं खाते, थोडंसं दूध प्यायचं, केळी शिकरण करून खायचं एखादा टाईम, हे पण रोज रोज खाऊशी वाटत नाही. एक टाईम फळ घ्यायचं, फळ आहार घ्यायचा, तो पण कधी पण तोंड चालू नसतं. मी कधीच असं उपवास आहे म्हणून खात राहा खात राहा असं नाही करायचं. वेळ असते, एकदा पा पाणी प्यायची आणि खायची, चहा पाण्याची अशी वेळ ठरलेली असते तेव्हाच बसायचं, एकदाच काय ते खायचं, एकदाच पाणी प्यायचं आणि परत काही खायचं प्यायचं नाही. अशा प्रकारे माझा उपवास आहे, कारण का मला मला प्रचिती आहे आणि आहे मला प्रचिती, म्हणून मी हे सगळं करते. तुमच्यावर सुद्धा कृपा व्हावा सगळ्यांवर, असं आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुम्हा सर्वांचे आभार. आणि पहिल्यांदा जर माझा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि तुमची कमेंट माझ्या माझ्यासाठी फार खास आहे, कारण का मी सगळ्यांच्या कमेंट वाचते. काय मला जास्त कमेंट येत नाही आहे, फोन जास्त येतात मला. मीराताई तुमचा व्हिडिओ आम्ही पाहिला, असं तसं मला येतात फोन. रत्नागिरी म्हणा, कोकण म्हणा, सातारचा म्हणा, कोल्हापूरवरनं, भिवंडीचे त्यासारखे चालूच असतात. अरे मीराताई तुमचा व्लॉग आला, तुम्ही आता व्लॉग करतात. मी म्हटलं माझा नाही आहे तो व्लॉग. अहो पण तुमच्यासारखंच दिसलं, नाव पण तुमचंच आहे. मी म्हटलं पहा अजून एकदा. पुन्हा ते फोन ठेवतात, परत व्लॉग पाहतात आणि नंतर पुन्हा मला कॉल येतो, नाही नाही मीराताई तुम्ही चेष्टा करते आमची, हा तुमचाच व्लॉग आहे. तसं कारण का आता मी मग मी त्यांना सांगते की आता मी इकडे आहे ना, गावी आहे मी, आता तुमच्याकडे नाही आहे, मग तुम माझी तुम्हाला आठवण येते, मग तुम्ही माझा व्लॉग पहा, असं मी तिथल्या मैत्रिणींना सांगते माझ्या. आणि असतं असतेच बोलून चालून राहायचं, हसून खेळून राहायचं, त्याला काय. मग सगळे जसे व्यक्ती असेल ना त्या प्रकारे त्या त्यांच्यासारखं मी त्यांच्याशी बोलते. फ्री आहेत सगळे, फ्रेंडली आहेत आणि मला फ्रेंडली लोकच मला आवडतात. मनात काही ठेवायचं नाही, बोलून मोकळं व्हायचं आणि हसून खेळून राहायचा. माहोल एकदम वातावरण असं प्रफुल्ल आनंदित झालं पाहिजे. असं काही जरी टेन्शन असलं ना तरी दाबून ठेवायचं, थोडं साईडला ठेवायचं, सगळ्यांबरोबर हसून खेळून राहायचं. मग मला कॉल येतात ना, मग मी त्यांना सांगते तुम्ही कमेंट करा ना. मग <laughs> ते म्हणतात का नाही हो केली, ठीक आहे मी कोणाकडनं तर करून घेते. आणि काहीतरी रिलेटिव्ह पण आहेत असे जवळचे गावचे, ते पण मला म्हणतात की अरे मीरा तुझा व्हिडिओ आला, असं तू तो कोंबडा हे आम्ही व्हिडिओ बघितले, तो असे व्हिडिओ काढते. म्हटलं मला तुम्ही असं फोन करून सांगू नका, मला कमेंट करा. <laughs> मग ते म्हणतात अरे मला, आणि खरंच त्यांना येत नाही आहे. ते म्हणतात अरे मला कमेंट येत नाही आहे. खरंच त्यांना कमेंट येत नाही आहे, पण ते पाहतात व्हिडिओ, तेवढंच माझ्याशी भरपूर आहे, पुरेसर आहे. त्यांना सबस्क्राईब करायला कळत नाही आहे, कमेंट करायला, लाईक करायचं, हे त्यांना ह्या गोष्टी कळत नाही आहे ना, मी समजू शकते. पण ज्यांना कळतात, so please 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 like करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा सांगते, लाईक करून कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये रुजू होणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची, स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.